नमस्कार, मी informationlQueen तुमचं स्वागत करत आहे मी माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज आहे blood donor day. चला तर मग या दिवशी छानशी माहिती जाणून घेऊया. रक्तदान करून मिळवा अनेक आरोग्यदायी फायदे. हृदयरोग, कर्करोगापासून संरक्षणाबरोबरच वजनही राहील नियंत्रणात. रक्तदानाला सर्वात मोठे दान मानले जाते. रक्तदानामुळे दुसऱ्याचा जीव तर वाचतोय, त्यासोबत रक्तदान करणाऱ्या व्यक्तीलाही आरोग्याचे अनेक फायदे होतात. जाणून घेऊया रक्तदान करणाऱ्याला काय फायदे होतात. रक्तदानाला महादान म्हणतात, कारण ते इतरांना नवजीवन देऊ शकते. सामान्यतः लोक रक्तदान करण्यास संकोच करतात, कारण त्यांना असे वाटते की यामुळे त्यांचे हिमोग्लोबिन कमी होईल आणि शरीरात अशक्तपणा येईल. पण तुम्हाला माहित आहे का, रक्तदान केल्याने एखाद्या व्यक्तीचा जीव तर वाचतोय, पण ते तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. रक्तदान केल्याने तुमचे शरीर अनेक आजारांपासून वाचते, तसे तुमच्या मनालाही सकारात्मकता येते. रक्तदानाबद्दल लोकांना जागरूक करण्यासाठी दरवर्षी चौदा जून रोजी जागतिक रक्तदाता दिन साजरा केला जातो. रक्तदान केल्याने दात्याला हृदयरोग, कर्करोगापासून संरक्षण मिळते. यासोबतच वजन कमी होण्यास आणि मानसिक स्वास्थ्य चांगले ठेवण्यातही रक्तदान उपयोगी ठरते. जाणून घेऊया रक्तदानाने काय फायदे होतात. हृदयरोग आणि कर्करोगापासून संरक्षण. असे म्हटले जाते की जर तुमच्या शरीरात लोहाचे प्रमाण जास्त असेल तर हृदयविकाराचा धोका वाढतो. रक्तदान केल्याने तुमच्या शरीरात लोह संतुलित राहते. अशा प्रकारे हृदय सर्व रोगांच्या जोखमीपासून संरक्षित ठेवता येते. रक्त शुद्धीकरणामुळे कर्करोगाचा धोकाही कमी होतो. वजन नियंत्रणात राहते. लठ्ठपणा हे सर्व रोगांचे मूळ आहे असे म्हणतात, परंतु तुम्ही वेळोवेळी रक्तदान करत राहिल्यास, व्यायामासोबत सकस आहार घेतल्यास तुमच्या कॅलरीज जलद बर्न होतात आणि वजन नियंत्रणात राहते. काही दिवसात रक्त वाढते. अनेकांना असे वाटते की रक्तदान केल्याने शरीरात रक्ताची कमतरता होईल आणि खूप अशक्तपणा येईल, पण जेव्हा तुम्ही रक्तदान करता तेव्हा तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता भरून निघते. यामुळे पुढील काही महिन्यात लाल रक्तपेशींची पातळी समान होते. आरोग्य तपासणीचेही फायदे. रक्तदान करण्यापूर्वी तुमच्या शरीराच्या आवश्यक चाचण्या केल्या जातात. हे तुम्हाला तुमच्या शरीराची खरी स्थिती कळू देते. तुमचे अहवाल योग्य असतील तेव्हाच तुम्ही रक्तदानासाठी पात्र समजले जातात. त्यानंतरच तुमचे रक्त घेतले जाईल. अशा परिस्थितीत रक्तदान करण्यापूर्वी केलेल्या आरोग्य तपासणीतून तुम्हाला तुमच्या आरोग्याविषयी माहिती मिळते. लाल रक्तपेशींमध्ये वाढ. रक्तदान केल्यानंतर तुमचे शरीर रक्ताची कमतरता भरून काढण्याचे कार्य सुरू करू लागते. या दरम्यान शरीरात लाल रक्तपेशी अधिक प्रमाणात निर्माण होतात. यामुळे तुमचे आरोग्य सुधारू लागते आणि शारीरिक कार्य अधिक चांगल्या पद्धतीने होते. रक्तदान दिनाचा इतिहास. पहिला जागतिक रक्तदान दिन मर्यादित स्वरूपात दोन हजार चार मध्ये साजरा करण्यात आला. पुढे दोन हजार पाच मध्ये अठ्ठावन्नव्या जागतिक आरोग्य संमेलनादरम्यान जागतिक आरोग्य संघटनेच्या सर्व सदस्य राष्ट्रांनी हा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला.
तेव्हापासून जगभरात दरवर्षी चौदा जून रोजी हा दिवस जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो. चौदा जून हा दिवस ऑस्ट्रियन जीवनशास्त्रज्ञ कार्ल लँडस्टेनर यांचा चोवीसवा जन्मदिवस आहे. त्यांना आधुनिक रक्तसंक्रमण प्रक्रियेचे जनक मानले जाते. कार्ल लँडस्टेनर यांनी रक्तगट प्रणालीची ओळख जगाला करून दिली. त्यांना रक्तगटांच्या शोधासाठी एकोणीसशे तीस मध्ये नोबेल पारितोषिक मिळाले. लँडस्टेनर हे मानवी रक्ताचे ए, बी आणि ओ या गटांमध्ये वर्गीकरण करणारे पहिले शास्त्रज्ञ होते. त्यांच्या या कार्यामुळे समान रक्तगटाच्या लोकांमध्ये रक्तसंक्रमणाची प्रथा सुरू झाली. रक्तदान करताना तुमचे आरोग्य उत्तम असणे गरजेचे असते. उत्तम आरोग्य असलेला कोणताही पुरुष आणि स्त्री रक्तदान करू शकतात. नॅशनल ब्लड ट्रान्सफ्युजन काउन्सिलिंगच्या मार्गदर्शक तत्वानुसार भारतात रक्तदान करण्यासाठी रक्तदात्यांचं वय अठरा ते पासष्ट दरम्यान असावे लागते. भारतात पुरुष तीन महिन्यातून एकदा तर महिला चार महिन्यातून एकदा रक्तदान करू शकतात. पण काही देशांमध्ये त्यांच्या राष्ट्रीय कायद्यानुसार सोळा ते सतरा वयोगटातील मुलांना रक्तदान करण्यास परवानगी आहे. त्यासाठी त्यांना आवश्यक शारीरिक आणि रक्तविज्ञान विषयक निकषांची पूर्तता करणे गरजेचे असते. तर काही देशांमध्ये पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाचे नियमित रक्तदाते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रक्तदान करू शकतात. काही देशांमध्ये रक्तदानाची वयोमर्यादा साठ वर्षांपर्यंत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहितीसोबत. व तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हर हर महादेव बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.